नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण दोन हजार पंचवीसमध्ये जे पोलीस भरतीला प्रश्न विचारले गेले आहे तर आपण ते सिक्वेन्सने बघत आहोत. ठीक आहे, तर त्यासाठी मी सोर्स वापरत आहे आदरणीय Rajesh Bharate सरांचं हे पुस्तक आहे, त्याच्यातून मी तुम्हाला हे सगळं शिकवत आहे. ठीक आहे, आतापर्यंतचे नऊ व्हिडिओ येऊन गेलेले आहेत आणि हा आजचा आपला दहावा व्हिडिओ आहे. अजून एक तीन चार व्हिडिओमध्ये आपले हे कंप्लीट होऊन जाईल. काय तर पण दोन हजार पंचवीसमध्ये काय काय प्रश्न येऊन गेलेले आहेत, मग नंतर आपण यापैकी एखादा टॉपिक स्टार्ट करू आणि तो पण काही भागांमध्ये अशा पद्धतीने कंप्लीट करून घेऊ. बघा आजचा प्रश्न, एक दोन मिनिट बाहेर पाऊस चालू होता ना, मी खिडकी ओढून घेतली. बघा, भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबविण्यात येते? तर गगनयान. नुकताच जाहीर झालेल्या अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्काराचे विजेते कोण आहेत? तर गुलजार उर्दू भाषेसाठी आणि जगद्गुरू रामभद्राचार्य संस्कृतचे अभ्यासक. ठीक आहे, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अरविंद पनगारिया. हां, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून. सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऋत्विक पांडे. अरविंद पनगारिया अध्यक्ष आणि ऋत्विक पांडे सचिव. वर्ष दोन हजार चोवीसच्या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये प्रथम क्रमांक कोणत्या शहराने पटकावला? इंदोर आणि सुरत दोघांना संयुक्त क्रमांक मिळाला आहे. ठीक आहे, प्रथम क्रमांक दोघांना संयुक्तरित्या देण्यात आलेला आहे, इंदोर आणि सुरत. इंदोर मध्य प्रदेशमध्ये, सुरत गुजरातमध्ये. ठीक आहे, स्वच्छ सर्वेक्षणामध्ये सर्वाधिक स्वच्छ राज्यामध्ये प्रथम क्रमांक कोणत्या राज्याने पटकावला? महाराष्ट्र. पुढे बघा, नारी शक्ती वंदन विधेयक अनुसार महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये किती टक्के आरक्षण मिळणार आहे? तेहतीस टक्के. ठीक आहे, नारी शक्ती वंदन विधेयकानुसार महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये किती टक्के आरक्षण मिळणार? तेहतीस टक्के. पुढे बघा, मुंबई येथील शिवडी ते न्हावाशेवा देशातील सर्वात लांब सागरी सेतू सर्वात लांब सागरी सेतू असलेल्या सागरी पुलाला कोणाचे नाव देण्यात आले आहे? तर अटल सेतू म्हटलं जाते त्याला. ठीक आहे, चांद्रयान तीन नंतर सॉरी चांद्रयान तीन यशस्वी झाल्यानंतर चंद्रावर यशस्वीरित्या यान लँड करणारा भारत जगातील कितवा देश ठरला आहे? तर चौथा. ठीक आहे, बघा पुन्हा वाचते, चांद्रयान तीन यशस्वी झाल्यानंतर चंद्रावर यशस्वीरित्या यान लँड करणारा भारत जगातील कितवा देश आहे? तर चौथा. बघा पहिले तीन अमेरिका, रशिया आणि चायना आणि मग भारत. ठीक आहे, पुढे बघा, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा भारत जगातील कितवा देश ठरला? पहिला. संयुक्त राष्ट्रसंघाने वर्ष दोन हजार चोवीस हे कितवे वर्ष घो हे कोणते वर्ष घोषित केले आहे? तर आंतरराष्ट्रीय उंट वर्गीय वर्ष. ठीक आहे, Camelids, international year of camelids. ठीक आहे, हरित धोरण जाहीर करणारे भारतातले पहिले राज्य महाराष्ट्र.
व्याघ्रगणना दोन हजार बावीसनुसार भारतामध्ये वाघांची संख्या किती आहे? तर तीन हजार एकशे सदुसष्ट. बघा, भारतामध्ये विचारलं आहे किती आहे? तीन हजार एकशे सदुसष्ट. आणि महाराष्ट्रात किती आहे? ट्रिपल फोर. लक्षात ठेवायला सोपं आहे, ट्रिपल फोर. आणि भारतात विचारलं तर तीन हजार एकशे सदुसष्ट. बघा, सध्या भारतात व्याघ्र प्रकल्प प्रकल्पांची संख्या किती आहे? तर बघा, बावन्नावा होता रामगड विषधारी, जो राजस्थानमध्ये दोन हजार बावीसमध्ये अनाऊन्स. त्रेपन्नावा होता राणीपूर उत्तर प्रदेश दोन हजार बावीसमध्ये आणि चोपन्नावा वीरांगना दुर्गावती मध्य प्रदेश येथे दोन हजार तेवीसमध्ये. ठीक आहे, राहील लक्षात. सध्या भारतात व्याघ्र प्रक प्रकल्पांची संख्या विचारली तर चोपन्न, लक्षात ठेवा. हं, त्रेपन्न बावन्नावा रामगड विषधारी राजस्थानमध्ये, त्रेपन्नावा राणीपूर उत्तर प्रदेश, चोपन्नावा वीरांगना दुर्गावती जो मध्य प्रदेशमध्ये आहे. ठीक आहे. महाराष्ट्र शासनाने राज्यगीत म्हणून महाराष्ट्र शासनाने राज्यगीत म्हणून दर्जा दिलेले जय जय महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहेत? तर राजा बडे हे आहेत. ठीक आहे. पुढे बघा, भारतातील पहिली वॉटर मेट्रो कोणत्या शहरात सुरू करण्यात आली? तर कोची, केरळ. मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण हे बघितलेलं आहे. पहिली वॉटर मेट्रो कोची, केरळ येथे. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने संकटग्रस्त महिलांना सहाय्य मिळवण्यासाठी कोणता टोल फ्री क्रमांक सुरू केला? तर एकशे एक्क्याऐंशी. भारतामध्ये पहिली जी ट्वेंटी शेर्पा बैठक कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? तर उदयपूर, राजस्थान या ठिकाणी. ठीक आहे, उदयपूर, राजस्थान. बघा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण अजून उदयपूरशी रिलेटेड एक बघितलं होतं, तर हे बघा पुन्हा, भारतामध्ये पहिली जी ट्वेंटी शेर्पा बैठक कोणत्या शहरात आयोजित करण्यात आली? तर उदयपूर, राजस्थान. आणि बघा इकडे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं की भारतातील पहिले वेटलँड पाणथळ शहर म्हणून घोषित, तर काय? उदयपूर, राजस्थान. ठीक आहे, दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा, शेर्पा आणि वेटलँड उदयपूर, राजस्थान. हां, पुढे बघा, time persons Times person of the इयरने सन्मानित एकमेव भारतीय कोण? तर महात्मा गांधी, एकोणावीसशे तीस. केरळ सरकारने अँटीबायोटिक्स या औषधांचा वापर कमीत कमी करण्यासाठी कोणते अभियान राबवले आहे? तर ऑपरेशन अमृत. ठीक आहे, ऑपरेशन अमृत हे कोणी राबवले? तर केरळ सरकारने. ठीक आहे, अँटीबायोटिक्स या औषधांचा वापर कमीत कमी करण्यासाठी. आता बघा, अँटीबायोटिक्स ऐवजी त्यांनी काय सांगितलं? अमृत. आता अवरूनच सुरू होतंय, अवरून सुरू होतंय, लक्षात ठेवा. आणि कसं लक्षात ठेवा, अमृत येते. अमृत किती गुणकारी असतं हे लक्षात आहे ना सगळ्यांच्या, असं लक्षात असं आपण म्हणायचं आणि त्यावरून लक्षात ठेवायचं की operation Amrut related to antibiotics, म्हणजे अँटीबायोटिक्सचा वापर कमी करण्यात यावा आणि त्याच्यासाठी ऑपरेशन अमृत हे अभियान राबवलं आहे, पण कोणी? केरळ सरकारने. हे हे नीट लक्षात ठेवा. भारताच्या सी बी आयने सायबर क्राईम कमी करण्यासाठी धडक कारवाई म्हणून सायबर माफिया विरोधात कोणते अभियान राबवले? तर ऑपरेशन चक्र. नीट लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. ऑपरेशन अमृत तुम्हाला माहिती पाहिजे, नंतर ऑपरेशन चक्र दोन. भारताच्या कोणी सी बी आयने सायबर क्राईम कमी करण्यासाठी धडक कारवाई म्हणून सायबर माफिया विरोधात कोणते अभियान राबवले? ऑपरेशन चक्र दोन. पुढे बघा, आंतरराष्ट्रीय सौर ऊर्जा संघटन म्हणजे काय? इंटरनॅशनल सोलर अलायन्सचे महासंचालक कोण आहेत? अजय माथुर आहेत. त्रिपुरा राज्याच्या पर्यटन विभागाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर सौरव गांगुली यांची. जातीय जनगणना सुरू करणारे पहिले राज्य कोणते? तर बिहार आणि दुसरे रा राज्य आंध्र प्रदेश. ठीक आहे, पहिले राज्य म्हटलं तर बिहार आणि दुसरे राज्य आंध्र प्रदेश. भारताची पहिली सौर संचलित बोट कुठे सुरू झाली? शरयू नदी. सौर संचलित बोट शरयू नदी. भारतामध्ये शंभर टक्के इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीची सुरुवात कोणत्या राज्यात केली गेली? तर आसाममध्ये. ठीक आहे, पुन्हा बघा, पुन्हा सांगते प्रश्न काय होता, तर भारतामध्ये शंभर टक्के इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीची सुरुवात कोणत्या राज्यात करण्यात आली? आसाम. आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण एक प्रश्न आला होता बघा, काय होता? भारतातील पहिला आंतरराष्ट्रीय मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क आहे आसाम. हे सोबत सोबत येत आहे म्हणून मी तुम्हाला लगेच निदर्शनास आणून देत आहे. पुढे बघा, पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारे पहिले केंद्रशासित प्रदेश. हां, पी एम विश्वकर्मा योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश जम्मू काश्मीर. भारतामध्ये प्रथमच प्रथमच मुलींची सैनिक शाळा कुठे सुरू करण्यात आली? तर मथुरा, उत्तर प्रदेश येथे. भारतात विचारला आहे मथुरा, उत्तर प्रदेश. देशातील पहिला डार्क स्काय पार्क कोणता आहे? पेंच व्याघ्र प्रकल्प, महाराष्ट्र. ठीक आहे, पुढे बघा, अनाथ मुलांसाठी विशेष योजना चालू करणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश. यापूर्वी आपण हिमाचल प्रदेश रिलेटेड काय बघितलं तर बघा मी तुम्हाला कसं सांगितलं होतं लक्षात ठेवायला. हिम म्हणजे बर्फ आणि बर्फात एखादी गोष्ट म्हणजे मृतदेह ठेवला तो व्यवस्थित राहू शकतो काही काळ, मग त्याच्यावरून हिमवरून बर्फ आणि त्याच्यावरून काय होतं, अज्ञात मृतदेहाची डी एन ए डेटाबेस तयार करणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश, असं मी तुम्हाला सांगितलं होतं.
आणि आजची न्यूज काय आहे? आजच्या व्हिडिओमधला प्रश्न, अनाथ मुलांसाठी विशेष योजना चालू करणारे पहिले राज्य हिमाचल प्रदेश. पुढे बघा, देशातील पहिला आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिटी कोणती? तर लखनौ, उत्तर प्रदेश. देशातील पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्स सिटी कोणती? लखनौ, उत्तर प्रदेश. सियाचीन ग्लेशियरमध्ये ऑपरेशन पोस्ट अंतर्गत तैनात असणारी पहिली मेडिकल ऑफिसर. सियाचीन ग्लेशियरमध्ये ऑपरेशन पोस्ट ऑपरेशन पोस्ट अंतर्गत तैनात असणारी पहिली मेडिकल ऑफिसर कॅप्टन फतिमा वसीम. ठीक आहे. पुढचा प्रश्न आणि आजच्या व्हिडिओतला शेवटचा, मंगळ ग्रहावर रोव्हरचे संचलन करणारी पहिली भारतीय महिला. मंगळ ग्रह ग्रहावर रोव्हरचे संचलन करणारी पहिली भारतीय महिला डॉक्टर अक्षता कृष्णमूर्ती. ठीक आहे. अशा पद्धतीने आज आपला दहावा पाठ इथे समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.